मित्रांनो नमस्कार. गावरान बोकड विक्रीसाठी आहेत, सर्व तुम्हाला दाखवणार आहे. कळमकर गोट फार्म, नवनाथ नगर, महात्मा फुले चौक, राहता, तालुका अहमदनगर, जिल्हा या ठिकाणी. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, कळमकर गोट फार्म, महात्मा फुले चौक, नवनाथ नगर, राहता, तालुका अहमदनगर, जिल्हा. हे पहा, गावरान बोकड विक्रीसाठी आहेत सर्व. गावरान आहेत, कंदुरीसाठी, जत्रेसाठी, कटिंग व ब्रीडिंगसाठी. कुणाला खरेदी करायचं असल्यास संपर्क नक्की करायचा आहे मित्रांनो खालील नंबरवर. मित्रांनो, किलोवर विक्री आहे, तीनशे ऐंशी रुपये किलोप्रमाणे दर ठेवलेला आहे. तेवीस ते तीस किलोपर्यंत वजनाचे बोकड आहेत, निरोगी बोकड आहेत सर्व. पाहू शकता आपण, तीनशे ऐंशी रुपये किलोप्रमाणे. आपल्याला पसंत पडेल ते बोकड, आपल्याला हवे तेवढे पसंत पडेल तेवढे आपण खरेदी करू शकताय. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, नव्याण्णव सत्तर एकोणीस सत्तर दहा या नंबरवर. एनी टाईम बोकड फार्मवर आपल्याला मिळतील. धन्यवाद.